नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कर्नाटक शर्यत प्रेमी या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आलोय कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरचं नाव घेतलं की आवर्जून कोल्हापूरच्या नावाच्या पुढं एक नाव जोडलं जाते, ते म्हणजे कोल्हापूरचा हरण्या. मित्रांनो, आज आपण हरण्याचे जे मालक आहेत सचिन दादा, संदीप दादा आणि त्यांचे वडील, त्यांच्यासोबत आज आपण आहे. आज सकाळी असा एक प्रसंग घडला की माझ्या डोक्यात कल्पना आली की आज आपण हरण्याची मुलाखत घेऊया. मग त्यावेळी सचिन दादांना मी सकाळी फोन केला आणि दादांनी लगेच माझ्या बोलून की दादांनी मला परमिशन देखील दिली. आज मी म्हटलं दादा आज आपण मुलाखत घेऊया काय, तर त्यानंतर दादा लगेच हो बोलले आणि दादांनी आपल्याला आज मुलाखत द्यायला वेळ, त्यांच्या कामातून मोठ्या कामातून आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल दादा तुमचं धन्यवाद.
नाही, धन्यवाद वगैरे असं काही नाही की मला वाटते राऊंड क्षेत्रात म्हणजे मुलाखत घेणारे किंवा व्हिडिओ चित्रीकरण करणारे ते तुम्ही पहिलेच असाल, मग बाकी न्यूजवाल्यांनी किंवा बाहेरच्या लोकांनी घेतली.
काय डबे तयार आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही आता सगळा पूर्ण बघा, कारण की मला ज्या लोकांनी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलेला नाही त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला कमेंट देखील करा की तुमचं ह्या मुलाखतीबद्दलचं काय मत आहे. तर दादा नमस्कार. मला सांगा, तुमचा शर्यत क्षेत्रातील प्रवास कुठे सुरू झाला?
शर्यत क्षेत्रातला प्रवास पहिला म्हणजे तर चेतक बैल काळा, बरोबर ना? तो त्यानंतर 2009 नंबर केलेला सुंदर्या, मोठा सुंदर्या 2007 साली घेतला होता. म्हणजे तो होता, त्यामुळे तर गैरसमज झाले होते. त्यानंतर तो आप्पा पुणेकरकडे बांधला आम्ही, कोल्हापूरमध्ये आणला. कोल्हापूर आणि त्यावेळी सलग 11 वेळा एक नंबर केला होता त्यानं. आणि त्यानंतर तुमचे इचलकरंजीवर मानकापूर राजू करवते त्यांच्याकडे नेला आणि त्यांनी मग काय शेवटच केला एक नंबरला 2009 साली.
राजूर
मला वाटतं ती टायमिंग 19 मिनिट 21 सेकंदची असेल, 9.5 किलोमीटर पट्टा.
पहिलं.
हा, आणि ती टायमिंग कोणीच नाही मोडली. मला एकसंब्याला आम्ही टोटल 7 वेळा गाडी पळवली, 7 पैकी 5 वेळा आम्ही एक झालो.
एक झालं. तर त्यानंतर आणखी कोणकोणती बैल आली किंवा काय त्याच्यानंतर ना डायरेक्ट आपला हरण्या झाला?
नाही नाही, त्यानंतर तांबडा आलं, शिंगमोडका सोन्या आला, बरीच बैल झाली, तलाठी बैजा आला.
हा, बरीच बैल आली. हा, तुमच्याकडे आलेली ही सगळी बैल.
हा बरोबर. आणि त्याला बंदीचा काळ पण होता बराचसा.
हा, बंदीचा काळ.
हा,
तर बंदीच्या काळानंतर ना हरण्या घेतला का?
हरण्या बंदीच्या काळात घेतला, 6 जानेवारी 2020.
बंदीच्या काळात तशी हरण्याची मैदान जर बघायला गेली तर भरपूर झाल्यात.
हा
ही मैदान आहे ती बंदी उठल्यानंतर पहिल्या मैदानापासून मैदान आहे.
हा, हरण्याचं म्हणजे
आणि माणसाने मैदान ही मोजल्यात, आम्ही काय मोजलेलं नाही.
हा हा हा
आणि माणसं सांगतात, म्हणजे स्ट्राईक रेट सांगतात, माणसं सांगतात, आम्ही हे सांगत नाही.
हा, ते हरण्याचं इतकं मैदान झाल्यामध्ये चर्चा होती.
हा, तर माणसं चर्चा होती.
तर मग हरण्या आता तुम्ही घेतलेला तर कुठून घेतला का?
हरण्या कुणाकडून घेतलेला?
बागेवाडी सलीम चौगुले.
सलीम चौगुले त्यांच्याकडून. हरण्याचा जन्म कुठनं म्हणजे कुठल्या गावी झाला त्याच्याबद्दल?
हरण्यावाडीचा करेवाडी ना, करेवाडी
करेवाडी, करेवाडी चडतनच्या खाली आहे, जतची बाउंड्री.
हा हा, तिथं बैलाचा मेन जन्म झालेला.
जन्म झाला
एक नाव त्यांचं काय म्हणजे त्या गावचा?
माहित आहे. हा
त्यांच्याकडे होता, त्यांच्याकडे त्या वैभव मंकाळेने आणला.
हा.
हा,
ऊस तोडताना मग ती त्यांच्याकडून मग चौगुलेंनी घेतला, चौगुलेंच्याकडून आमच्याकडे आला.
मग तुमच्याकडे आला.
बरोबर.
तुमच्याकडे आल्यानंतर तो साल कोणता म्हणला?
6 जानेवारी 2020.
त्यावेळी आता आपण या महादेवाच्या नंदीची आपण किंमत करू शकत नाही, परंतु तरी देखील प्रेक्षकांना कळावं एवढे करता सांगा की काय किमतीला त्यावेळी बैल तुम्ही खरेदी केला?
6,15,000.
6,15,000. त्यावेळी बैलाचं वय किती होते?
4 वर्ष.
4 वर्षाचा बैल. त्यावेळी आणल्यानंतर ना मग तो पळतचा काय?
पळत होता, बगटात पळत होता. त्याच्या क्षमतेच्या थोडस बाहेर गेलं होतं. त्या बैलाला वावगं काय खपत नाही, म्हणजे जे काय असेल ना ते करेक्ट. मग त्यानंतर आमच्यातल्याच काही लोकांचा विरोध होता, पण भावाभावांचा झाला होता. त्या ते आरेवाडी पप्पू एक आम्हाला पुरस्कार होता, तो अर्धा दिवस इथं कोल्हापुरात राहिला होता बैल घ्यायला. आणि ज्यावेळी आम्ही बैल घ्यायला गेलो त्यावेळी सुद्धा बऱ्याच लोकांनी आम्हाला विरोध केला. पण आता भावाभावांचा निर्णय झाल्यावर आम्ही जे व्हायचे ते होऊ देईल.
होय.
तो बैल संस्कार दिला. आता मग एकदा आणि पुणेकरांना पण मी पर्सनल फोन करून विचारलं की बाबा असं असं काय, तर तो म्हणला बैल पळतोय चांगला पळेल, तुम्ही जर इशारा दिली असली तर बैल हा तुम्हाला घ्या, तुम्ही हे करू नका.
पहिले डोंगरवाडला पळाला, आम्ही बघायला गेलो.
हा,
डोंगरवाडीचं मैदान कॅन्सल झालं, पोलीस आलं बंद काळात.
बंद काय बंद.
मग ते मैदान आलं चंद्रावाडीवर, चंद्रावाडीचे तांबडा ते एकच झाले.
हा हा, म्हणजे चंद्रपाडीचा पट्टा आता चालू पट्टा आहे हा या पट्ट्याला.
हा चालू पट्टा ह्यो हा हा नाही त्यांचा खालच्या साईडला सुटत त्या गाड्या पहिला एकच झाली तिथं, एक झाले बघितला नाही नाही तिथनं मग परत आणि एक बघायला म्हणून गेडीला परत पळाली, गेडीला पळाली आणि गेडीला एक झालं.
हा हा, तिथे तिथं तुम्ही बैल बघितला. हा, मी निर्णय फायनल करून ते बैल तुम्ही घेतला. तर तिथून घेतल्यानंतर मग तुम्ही डायरेक्ट इकडे बैल आणला कोल्हापूरला, काय
कोल्हापूर कोल्हापूर
कोल्हापूर इथं आणला.
संदीप दादांची?
नाही नाही, इथं 2-3 महिने बैल कोल्हापुरात आहे.
हा
इथं आणून त्या तसा म्हणजे आता ते कसं होतं लोकांचं की बैल बसतोय तर ताकद थोडी कमी पडते. मग इथं येऊन आमच्या निगराणीखाली बैल धष्टपुष्ट झाला.
दुध बिध ह्यांची चालू अजून सुद्धा
हा हा हा,
आता
म्हशीचं दूध त्याला इथं सवय लागली, ती सवय लागली.
सवय आहे.
पहिल्या माणसाचं गाईचं दूध होतं.
म्हणजे कसं होतंय की थोडस आमच्या डोक्याने त्याला त्याचा खुराक चालू केला, त्याच्यात ताकद आणली, त्याची क्षमता वाढवली आणि मग त्यानंतर संदीप जैनकडे पाठवला.
तिथे गेला मग त्या तालमीत ते तयार.
हा
नाही इथनं गेला की परत 51,000चं मैदान होतं, चंद्रापाटला होतं,
नाही इथं नंबर आम्ही हे केलं की आम्ही
हा,
शिरोळा मैदान होतं,
शिरोळ पहिलं मैदान आम्ही इथूनच केलं शिरोळचं.
एकच आहे.
आमची घरची घरची पहिलं करून आम्ही शिरोळ नंबर केला.
बंड्या पण बैल आहे,
आम्ही इथं बैल पळवला येतो,
इथनं पळला.
पळवल्यानंतर मग तिकडं हा
म्हणजे सुरुवात केलेली आहे त्याची आणि त्यानंतर बैल तिकडे गेले.
चिमण्या आणि तो पण चंद्रापाटला परत पळाली, एक झाली.
तिथे त्यानंतर मग बैलाला सराव वगैरे कशा कशा पद्धतीने तुम्ही सुरुवातीला कशा कशा पद्धतीने नियोजन करता त्याचं?
पहिल्याला तसं सराव म्हणजे त्याला
म्हणजे आज एवढा मोठा बैल आहे, म्हणजे इतका नामवंत बैल आहे हा हरण्या, त्याचे माग तुम्ही मेहनत पण त्या पद्धतीनं घेतलेले सुरुवात,
नाही नाही, हे चुकी समजूत. पहिल्याला मेहनतच घ्यायला लागत नाही त्याला फक्त बांधला ना ती त्याच्यात तो फिरतोय.
बैलाला व्यायाम नाही, जिल्हा कोण मांडला की
म्हणजे कंड्यावर बांधलेला असतो तो तशा
हा बस बस बस,
हा,
पद्धतीने ते फिरतोय,
तसं त्याला नकोच आहे.
आणि व्यायाम नाही,
व्यायाम नको त्याला.
त्याला पळायचं हे त्याच्या मूळचंच गुणधर्म आहे.
फक्त पट्टा
ते परमेश्वरानं आम्हाला दिलेलं एक वरदानच आहे. ती कुठलीच एक दैविक शक्ती आहे. ते कोणतरी एक वयस्कर व्यक्ती म्हटलंय बघा की हरण्या देव अवतार आहे, तर ते खरोखरच आहे.
हा. त्यानंतर ना आता हरण्या ज्यावेळी मग पळायला चालू, ते ब गटापासून चालू केलेलं का डायरेक्ट जनरल?
जनरल आम्ही कधीच त्याला बघत पळतो
डायरेक्ट पहिलं हरण्याचं जनरलचं मैदान शिरोज, शिरोज त्यावेळी एक झालं.
शिरोळ
त्यावेळी बैलाला पहिलं कोणतं होतं म्हणला?
आमचं घरचं
आमच्या आपला बंड्या पण बैल होता आमचा,
घरचं घरचं होतं. मग आतापर्यंत हरण्या कोणकोणत्या बैलांच्या पैऱ्यात पळाला?
कुठल्या पडलेला नाही.
म्हणजे
आणि सगळी बगटाची बैल,
ते पण बरोबर.
आम्ही शक्यतो कोणाला
हा,
कोण पण विचारून दे, हा गरीब असू दे कोण असू दे, बैल मारला की बैल गेला,
बैल दिलेला नाही असं नाही, आम्ही जवळजवळ सगळ्यांना बैल दिलाय,
बैल प्रत्येकाला
दिला
सगळ्यांना बैल दिला.
दिलेला आहे.
दिला दिला.
मग आतापर्यंत हरण्यासोबत सुरुवातीच्या काळापासून आतापर्यंत कोणकोणते गाडीवानाने तुम्हाला सहकार्य केले? कारण की बैल नुसतं पळून त्याला मेन गाडीवान पण लागतोय, त्याचे गाडीवानाची पण मेहनत त्याच्यामध्ये येते. कोणकोणती गाडीवान आतापर्यंत हरण्याला गेले?
सुरुवात अनिल कुणेकरनी केली,
आणि बोले
आणि लोहान
त्यांनी सुरुवात चांगली केली. कारण कसं असतं, बैल नवीन घेतला की थोडस प्रॉब्लेम येतच असतो, तुम्हाला माहितच आहे.
त्याच्या होय होय
पण त्यांनी सुरुवात चांगली करून दिली आणि गाडी जवळजवळ जेवढे नामांकित ते सगळ्यांनीच आणली,
तुम्हाला कोण नाही सांगा,
सांगा.
सगळी झाली.
सगळी झाल्या, पिंटू झाल्या, सगळी सगळी
ह्यामध्ये एक आता एक प्रश्न मला असा आहे की बराच काळ बंडाभाऊ केदारी गाडीवान हरण्याचे राहिले बराच काळ, बरोबर आहे, बराच काळ राहिले, परंतु आत्ता प्रेक्षकांना बंडाभाऊ केदारी दिसत नाहीत हरण्याच्या गाडी, त्याच्यामागचं काय कारण काय?
हा, आता काय संसार करायचा असेल ना तर ते दोघांनी मिळून करायचा असतो.
बरोबर.
एका हाताने टाळी कधी वाजत नाही. आम्ही तर काय म्हणजे खुल्या मनात आहे, आम्ही असं काही नाही. त्यांना मी स्वतः फोन केले होते मध्यंतरी, तुम्ही रिसीव्ह केले नाही. त्यांचा मार्ग वेगळा झाला, आमचा मार्ग वेगळा झाला. मध्यंतरी त्यांनी पैऱ्या सुद्धा थोडस हे केलं, बरोबर ना, त्यामुळं तो मार्ग वेगळा झाला. आणि काय त्यांना बसायचं असेल तर ते येतील, बोलतील, बसू आपण. मग एकसंबेला कोण होतं गाडीत?
एक्सएमएल काय झालं मग?
होय, समजायला शांत बरोबर.
मग
कोण पहिल्यांदा बसला,
होय होय
परवाच्या थारच्या मैदानाला पण 6 अपघात झाले. एक पहिल्यांदा पहिली गाडी पायात पडली, पुढं दुसरी पडली,
त्याचा पाय फ्रॅक्चर त्यावेळी झाला,
होय
हा तिसऱ्यांदा गाडी थडकली, चौथ्यांदा हरण्याचा पाय अडकला,
त्यावेळी त्याचा पाय फ्रॅक्चर झाला कितीला? 50 फुटावर.
होय.
पाचव्यांदा तो बैल चढला, नंतर तो बैल अडकला. हा अपघात होऊन सुद्धा 2 झाला. तर ते अपघात झाले असते तर निकाल वेगळा असता, पण कारण सांगत बसायचं नाही.
आजपर्यंत हरण्याचे असं कितपत मैदान झाल्यात किंवा कितपत मोठी मैदान झाल्यात, जी ठळक मैदान जी तुम्ही सांगाल, मोठी मैदान तरी सांगा.
सांगता येत नाही, सांगताच येत नाही, सांगताच येत नाही. मोठी लाखाची एवढी मैदान झाल्यात काय माहितच नाही.
सगळं रेकॉर्ड आहे, मग ते काय रेकॉर्ड काढून सगळं आता हे बाकी लोक म्हणतात काय माहितीये काय, माझी
हा मग आणि माणसं काय म्हणतात, रेकॉर्ड ठेवले म्हणजे यांचा बैल विकायचा आहे म्हणून ठेवले.
हा,
अशी आणि कोणाची असली तर सांगा, 300 2-4 घेऊया आपण.
बरोबर आहे ना?
बरोबर.
आता आम्ही कसं छाती ठोकून
10-10 बैल आम्ही घेत नाही.
आता काय झाले, एक असे लोकांनी 8-8 10-10 बैल दावणीला बांधलीत आणि तिने सांगितलं 2 महिन्यात हरण्या गाडी मारतो, 1 महिन्यात. तिने राऊंडात बाद झाली लोक, तर त्यांना अजून हरण्या गाडी काय गावलेली नाही.
अरे हरण्याचं वैशिष्ट्य आहे, आज हरण्याची तुम्ही गाडी मारली, पुढच्या महिन्याची गाडीच मारतोय बैल. काय वैशिष्ट्य आहे आम्हाला माहित नाही.
हरण्या कोणा डोकं वजव म्हणजे कोणाचं ओझं डोक्यावर ठेवत नाही.
आणि तुम्ही आत्ता सगळं बघा, मागणं सगळं बघा, मागणं जर काढताना तुम्ही सगळं बघा, कुणाला पण म्हाताऱ्यासनी विचारासनी सगळ्यांनी विचारा. आज मैदानात तुम्ही गाडी मारली की पुढच्या मैदानात ते सुद्धा मारतोय, म्हणजे आमच्यापेक्षा त्याला ईर्ष्या जास्त आहे बैलाला.
म्हणजे बैलाच्या अंगात आणि तो अंगात गुणच आहे तो.
हा हा काय मला माहित आहे, म्हणजे देवाला माहित आहे का काय कुणास जाऊन मारायची तुमची गाडी असं करतोय आणि मारतोय.
म्हणजे ते करणं म्हणजे करणं 100%.
झालं. आता परवा शिरोळा गाडी मारली, मालगाव लगेच गाडी मारली.
ते मी बरेच वेळा सांगितले की त्याचं शरीर बैलाचं आहे पण हृदय माणसाचं आहे.
बैलाच्या शरीर रचनेबद्दल काय सांगाल, कसा काय शरीर रचना आहे?
अहो त्याला देवानं पळायसाठीच घडवलंय हो. मग ते शरीर असणार त्या हिशोबाने असणार ना. हत्ती आणि हरण यात फरक आहे ना.
होय
मग हरणाची तब्येत थोडी असते, हत्तीची तब्येत असते, मग हरण पळत नाही, हत्ती पळत नाही, हरणच पळतोय.
होय.
तशी त्याची पळायच्या दृष्टीनं शरीर रचना आहे.
आणि मला असं सांगा की हरण्याचा असा तुमचा आतापर्यंत शरीर प्रवासातला असा कोणता किस्सा आहे की तो तुम्ही दोघं देखील एक कधीच विसरू शकत नाही? असा कोणता किस्सा आहे की जो आम्ही कधीच विसरू शकत नाही?
तशी बेनाडी पण आहे, बेनाडी सुद्धा आहे. कारण बेनाडीला हरण्यामुळे आम्हाला
आमचं कधीच नाव नाही बेनाडे आणि काकाला, आम्हाला कधीच नंबर नव्हता,
बेनाडीला एकचा नंबर झाला नव्हता. आता हरण्याचं परवाचं 17वं मैदान, 17 मैदान त्याने 13 वेळा एक झाला.
बोला की.
जोक नाही.
बरोबर. आणि बेनाडीचा पट्टा
अजून कुणालाच नाही.
बाहेर आहे, बोल की.
पण बैलांचा कस काढणारा पट्टा आहे तो, आणि ज्या बैलाच्या ताकद आहे त्याचं त्या रानाला पळायची
आहे, बाहेर आहे. कुठं आहे?
100%.
तीच बैल तिथं येतात. बरोबर.
हा, ज्याच्यात दम आहे ना तोच पळतोय.
घरला चालला?
त्या रानाला तर, कारण
गरवाडी.
मला तर वाटते बघा
आहे.
ठीक आहे.
आतापर्यंतच्या ह्याच्यात बैलात एक तर जानकाचा हनम्या आणि दुसरा आमचा हरण्या, ही दोन बैल तर मला माझ्या पद्धतीनं
हा.
काही काही बैल पळलीत, जुनी बैल पळलीत ती कसं माहितीये काय, दोघा दोघा तिघा तिघांनी पहिलं सांगायचं, त्यातला एक झोपायचा आणि दोन घरात बसवायची.
माणसं सांगतील इकडे तिकडे.
असं करून लोकांनी गाड्या पळल्यात आणि ती बैल महिन्या महिन्यात एकदा पळायची. त्या हे हरण्या आणि जनका ढोल्यांचा हंगाम आहेत की नाही, ते 8 दिवसाला पट्ट्यावर पळल्यातच.
हे तसं नाही, ही दोन बैल.
आता हरण्याचा उतार काळ चाललाय म्हणजे वय म्हणून आम्ही थोडस त्याचं हे करावले, पण आधी बघा त्याला आम्ही 8व्या 10व्या दिवशी पळवलंयच त्याला.
शिरोळचं तिसरं वर्ष होतं, पहिला 51,000चं मैदान केलं आम्ही मिनिटाचं, एक झाला मंगळवारी, गुरुवारी शिरोळचं मैदान केलं आणि रविवारी परत बेनाडी केलं.
हा.
तिन्ही मैदान एक.
तिन्ही मैदान इकडे आहे. तर आणि आता मला असं सांगायचं की हरण्या आज आता इतका मोठा बैल आहे, आज इतका मोठा बैल, प्रत्येक हरण्या प्रेमीला असं वाटतं की आपण पण ह्या राऊंड क्षेत्रात उतरावं, त्याबद्दल तुमचं मत काय? आता यंग जनरेशन
ते करू नये,
राऊंड क्षेत्र जेवढा वाटतोय तेवढा सोपा नव्ह,
राऊंड क्षेत्राबद्दल म्हणजे असं मला म्हणायचं की राऊंड क्षेत्राबद्दल तुमचं काय मत आहे की त्या लोकांनी काय करावं?
सोपा नाही. लय भारी प्रश्न विचारला, लय भारी.
जेवढा वाटतोय ना तेवढा सोपा नाही.
सोपा नाही.
काय होतंय यामुळं वेळ, पैसा हे वाया जाते. प्रसिद्धी मिळत्या हरण्यासारखा बैल दावणीला असला तर, नाहीतर ह्याच्या तर मग आम्ही कोटी रुपये घालूया. आमच्या पण दावणीला 5-5 6-6 बैल 7 बैल दावणीला होते, त्यावेळी नाव जात नाही ते हरण्यानं केलं.
आम्हाला त्यांना अनुभवीत गेलं म्हणून आम्ही 8-10 बैल बंद करून एकच मध्ये पण आता हे पळताना आम्हाला ते बुंड बिंड आमची बैल 3 सगळी विकली आणि एकच बैल ठेवला.
एक बैल असला की त्याच्यावरती पूर्ण
मग माणसं आम्हाला होती ह्याच्या मागं काय, ह्याच्या मागं काय, ह्याच्या मागं काय.
अहो ह्यो एक बाप असताना बाकी काय करायचं आम्हाला?
मग काय माणसं काय होते ह्या बैला मग पैर त्या बैलाला पैर कमी होते, त्याचा बैल मागताना हरण्या त्या बैला
आता ह्या क्षेत्रात येणाऱ्या नवीन लोकांच्यासाठी तुम्ही बैलाची पारख जी आहे त्याच्याबद्दल काय सांगाल? कशा पद्धतीने पारख केली पाहिजे लोक?
आपलं लक पण लागते.
ठेवला तो शेवटी नशिबाचा खेळ आहे
हा
ते तर गोष्ट बरोबर आहे.
आणि त्याला पुण्य लागते. जो मस्ती करतोय त्याचं कासर फुटीलाच जाते.
लवकर कुठं आमचं
जो इमानदार गाडी पळतो ना त्याचं नावच होते.
फोन लावू त्याला
तो वाक्य विसरू नका.
यायला लागते म्हणून सांग.
त्यात मस्ती आणि कुस्ती चालत नाही.
नाही, बरोबर आहे. राऊंड क्षेत्र हे असंच आहे की इथं संयम, प्रामाणिकपणा हे ठेवला तरच कडेपर्यंत माणूस जातो.
हा 100% बरोबर.
अगदी अगदी अगदी
उदाहरण आहेत माझ्या समोरची. आता मी म्हणजे मी राऊंडात आहे, म्हणजे मी बघायला हे तीन करायला तो 98 बसते. संदीपजींचे ह्याच्यापेक्षा बारका होता, पोरग्यापेक्षा बारका होता, त्याला कधी पण विचारा. त्यावेळी बसणं मामाच्यात होता, पहिला आप्पा मामाकडे होता, नंतर अनिल मामाकडे होता, नंतर स्वतः.
तेव्हापासून तुम्ही
त्याला विचारा की त्याला तर भेटला तर सांगेल
होय, बरोबर. आजपर्यंत हरण्यानंतर तुमच्या बऱ्याच सगळ्या बऱ्यापैकी सगळ्या इच्छा आतापर्यंत पूर्ण केल्या.
संपल्या.
100%.
बरोबर. आणखी
इच्छा शिल्लक ठेवलेली नाही त्यानं. ते सांगितले की फक्त त्यानं पुढच्या दावणीला पुढच्या वर्षी म्हणजे पुढच्या जन्मी हरण्या आमच्याच दावणी एवढीच इच्छा आहे, बाकी आम्हाला कुठली अपेक्षा नाही.
परत बैल घ्यायचा आमची इच्छा पण नव्हती.
मी एक दादा की तुमच्या दोघांसाठी हा प्रश्न आहे, त्याच कोल्हापूर हरण्या असं म्हणून पूर्ण ठिकाणी सगळीकडे ओळखलं जातं, बरोबर? आज तुम्हाला कोल्हापुरात वावरताना म्हणा किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये असो किंवा पाहुण्यांच्या मध्ये असो, ज्यावेळी तुम्ही वावरताय त्यावेळी त्या लोकांची प्रतिक्रिया काय असते तुमच्याकडे?
बघा, पहिली एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही.
म्हणजे आज बाबा माझ्या समोर
आम्ही पट्ट्यावर
नाही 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 नाही
हरण्याने मार.
गेलो दोघं गेलो तर रोज आमचे एक 4 ते 5 हजार पोरं फोटो काढतात आणि देत होतो.
हा,
पुढे त्याचे म्हणजे चाहते महाराष्ट्रात आहेत तेवढे कर्नाटकात सुद्धा आहेत.
कर्नाटकात पण आहेत.
त्यामुळं आम्ही असं म्हणू शकत नाही की तो कोल्हापूरचाच आणि सांगलीचाच आणि महाराष्ट्राचा आणि असं नाही. जेवढे इकडे आहेत तिकडे तिकडे पण आहेत.
नाही पट्ट्यावर म्हणतो, पट्ट्यावरचं उदाहरण तुम्हाला सांगितलं.
बरोबर.
पट्ट्यावर गेल्यावर फोटो कोरडे काढतात. कुठनं आलाय? बेळगाव मधनं आलोय.
बरंच लांब ना कर्नाटकातले पण होय, लांब बैल बघण्यासाठी.
बागलकोट, बागलकोट आम्ही बैल पळवायला मुद्दाम हेडा नेलता, तिथं विजापूरच्या खाली नेलता मिनिटावर. तिथला एक चांगला बैल आहे, म्हणजे तिथला हरण्या म्हणतात, तिथं मारली, तिथं एक झाली ती आणि आपलं. मग आमची गाडी मारली गाड्या
तिथं
म्हणजे मरल म्हणून.
काय झालं माहितीये काय, मधल्या काळात हरण्याची गाडी मारायला की नाही अशा बैल मालकांनी साकळ्या केल्या, 3-3 4-4 गाड्या पळवल्या. हरण्याची गाडी अडवायला एक गाडी, मागे एक गाडी, पुढे एक गाडी, सुट्टी करायची गाडी. खरं हरण्या काय कोणाला वाटला नाही.
मागच्या एका
जेवढा विरोध होईल तेवढा हरण्या जास्त होईल.
बेनाडीला आम्हाला बैल कोण दिला नाही, म्हणजे प्रत्येकाने पहिरी कोण ठेवलेली बेनाडीला. सिद्धीवाडी कोंडा आला, त्याच्यात बैल होता, तो घातला सोनकीची बंद आणि म्हणा आम्ही सांगितलं की तुम्ही ग बसा, माझं मी बघतो. तो घातला आणि सगळ्यांच्याच मारायला एक झाली
आजपर्यंत
ब गटाचा, आणि सगळी ब गटाच्या घालून आम्ही गाड्या मारल्या. आता तो घातला दिलीपांना चित्र होतं ते घालून गाड्या, पण आम्ही बघ घालून गाड्या.
हा ते
बेडग तलाट्याचा तर ब गटाचा होता.
चित्र ते घालून आम्ही गाड्या मारल्या.
हा
हलकी बैल घालून
हलकी बाल बैल कधी
काय माहितीये काय, बळ थोडा कमी जास्त होऊ शकतो, कुठल्या बैला कमी काय, तो आमच्या बैला संग पळाला ना तो आमच्यासाठी चांगला.
होय होय होय, ते शेवटी जनावर आहे, ते आज जास्त पळ उद्या कम पळेल.
आम्ही कधी कुठल्या हे नाही, आमच्या बैला संग हाय घालायचा घाला नाही कुणाला नाही. आणि दुसरं कुणालाही पैसे घेऊन आणि हे करून बैल चुपाय दिलेला नाही.
म्हणजे बाहेर बाकीच्या ठिकाणी वायदी घेऊन जसं केलं जाते तसं
हा कोण
असा कोण पण मायकाला लिहू
आपल्या रावणात.
नाही एक असं दाखवा,
दे आणि बोर्ड दाखवून सांगू दे की बाबा हिने आमच्याकडनं पैरे करायला पैसे घेतले,
पहिला बक्षीस घेतले आणि बैल दिले,
पण असं आम्ही कुणाकडून पैसे घेतले किंवा असलं काय प्रकार आम्ही केले नाही.
हे पैसे घेत नाही.
आणि सोशल
ऑफर आल्या पण आम्ही कुणाच्या रुपयात मिंद नाही राहिलो.
बैलाचा फॅन फॉलोअर्स मोठा, एकदम मोठा आहे, म्हणजे हा प्रचंड
प्रचंड आहे, प्रचंड आहे.
महाराष्ट्र कर्नाटकात कुठल्या बैलाचा फॅन एवढा मोठा नाही
एवढा मोठा नाही,
अखंड महाराष्ट्रात म्हणजे जे
आणि कमी वयात,
कमी आहे. हा
तिकडं
कमी वेळेत जास्त.
कमी काळात जास्त त्यांना
पट्टा पद्धत जी होती ना तिथं सुद्धा एखाद्या बैलाच्या मागे इतकी बैल इतकी लोक नसतात तितकी हरण्याच्या मागे लोक असतात.
Sandy n Yadav तिकडचा,
ते लोकांचं बैलावरचं
हा त्या साईड
हा
प्रेम, त्याच्याबद्दलची निष्ठा त्यातून व्यक्त होते.
ते तिकडनं आलं मुलाखत घ्यायला, आम्हाला कोणी मुलाखत झाली. मुलाखत झाल्यानंतर मैदानाला आलं खालचे, मग तिने सांगितलं आतापर्यंत तिकडं बकासूरला पण एवढे हे नाही क्रेज,
हरण्याचे. परंतु कसं आहे आता की आज हरण्याचा जो फॅन फॉलोअर्स मोठा आहे त्याच्यामध्ये कसं आहे की कुठल्या तरी दोन बैलांना एकत्र घेऊन हरण्याच्या जोडीला जोडून ह्याच्यामध्ये वाद बरेच होते. आता जर क्लिअरली बोलायचं म्हटलं तर बघा की हरण्या आणि हेलिकॉप्टर
बोला की
हा
एक काळी एकत्र पळलेली बैल आज वेगवेगळे पळतात, बरोबर.
बरोबर.
एकेकाळी पैरे झाले, एकेकाळी एकत्र पळले. आज बऱ्याचशा लोकांची अशी इच्छा आहे की परत एकदा ही गाडी पट्ट्यावरती एकत्र पळावी, परंतु कसं होते आज वेगवेगळी गाडी पळल्यामुळे सोशल मीडियावरती लई बराच वाद होतो. त्या हरण्या प्रेमींसाठी आणि हेलिकॉप्टर बैलाच्या प्रेमींसाठी तुम्ही काय सांगता?
बघा, तुलना करणाऱ्यांच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही. आता जर बघितलं तर हरण्या आणि चिमण्या ही आदतला पळलेली बैल आहेत.
आता तसं बघितलं तर हेलिकॉप्टर जवान आहे, आमचा हरण्या लवकर म्हातारा होईल, हेलिकॉप्टर जास्त दिवस पळेल, कारण वयाचा पण डिफरन्स आहे ना, त्यामुळे तुलना करणं चुकीचं आहे बैलांची.
बरोबर.
तुला प्रश्न विचारा बरोबर विचारला की तुम्ही काय विचारलं की ह्या ह्यांच्या फॅन बाळूला काय सांगणार.
हा, आपल्या ह्या ग्रुपमध्ये त्यांच्या
हा, मी ह्यासाठी बाळूदादांच्या घरला गेलो पैर करायला.
लोक म्हणजे
एक तर कुणाच्यात वाद
पब्लिकचं वांद नको.
वांदा नको म्हणून मी
होणे पब्लिक मध्ये.
हा हा,
स्वतः गेलो पैर करा आणि पैर करून गाडी पळवली.
का तर पब्लिक मध्ये वाद नको.
आणि त्यांचं पण काय नाही, त्यांचं पण मत काय नाही, त्याचं हे आहे.
हा हा.
हा,
काय असते माहितीये का, एखादा आचारी चांगला एकच लागतो, 10 आचारी झाली की नाही की सगळं तसं
कसं झालं की माझा बैल हरण्या, तुझा बैल हेलिकॉप्टर, माझा बैल आज चांगला पोहतोय, तुझा बैल आज खाट झाला, असं काय की हरण्या पण कधी कधी शेवटी जनावर आहे, दोन्ही पण जनावरच पण कोण कधी मागे सरकल, कोण कधी पुढे सरकल, बरोबर.
तेच की मालक पळणार आहे काय,
ह्याच्यामध्ये कधी पब्लिक भरपूर वाद करते, तेवढ्या करता मी हा तुम्हाला प्रश्न विचारला.
आम्ही अनुभव जास्त घेतला.
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर ठिकाण आहे, हरण्या हरण्याच्या ठिकाणी आहे, असं काही नाही.
होय होय. आता ह्या राऊंड क्षेत्रात बरीचशी बैल आहेत, माझ्या माहितीनुसार की 5000 पेक्षा देखील जास्त बैल असतील, मी कधी मेजली नाही, बरोबर. ह्या एवढ्या बैलात हरण्या व्यतिरिक्त तुमचा राऊंड क्षेत्रातला दोघांचा कोणता बैल आवडतो?
जानका डोल्यांचा हनम्या आदतला अति ह्याला पळाला एप्रिलला ह्याच्यात गेलती, त्यांनीकडे गेलती आणि परत आणि वर येऊन परत नंबर झाली.
हा
आदतला आधीच बघाटात पळली, नंबर झाली त्या तिथं पालथी करून
मला वाटतं जानका जुन्नरचा हनुमान 11 वर्ष पळाला आहे आणि तो बैल एक्सपायर व्हायच्या एक आपण 7-8 महिने आधी त्यांच्या तळा गेलतो ना,
हा,
6 महिने
हा 6 महिने आधी गेलतो. पण त्या म्हणजे अगदी तो बैल वयस्कर झाला होता, कारण त्याची भूज आणि ती त्याची तशीच टिकून होती.
सेम हरण्याने ते सेमच, हरण्या हरण्या सेम. तो बसलेला होता असा असाच करत होता.
आम्ही 4 लोक गेल्यानंतर बैल असा तडकन उठून उभारला, एवढी त्या बैलात भूज होती.
आता जसा हरण्या गेला त्याला चार लोक गेली की तसं
आवडतो दादा बैल तुमचा
नाही तसं ह्या राऊंड क्षेत्राचं माझं फक्त नाही नाही नाही
हरण्या व्यतिरिक्त फक्त आपल्या?
त्याच नाही
माझं फक्त हरण्याचा विषय आहे माझा. मी आमची गाडी पळणार नसली तर मी क्वचितच मैदानात जात नाही, जातच नाही.
जायत नाही.
आणि इतर इतर काम जरी असलं तरी मी जात नाही. फक्त आमचा हरण्या पळणार असला तर मी मैदान बघायला जातो. हा काहीतरी म्हणजे असं चुकून गेलो तर, नाही तर नाही.
मी त्याला पळत्याला 2-4 वेळा बघितला आदतला असताना. अंबाजीच्याकडे होता, यांच्याकडे नव्हता कोणाकडे.
एकदा काय झालं होतं, बंदीच्या काळात कवठे महांकाळ पोलीस स्टेशनला पहाटे 5 वाजता गाड्या पकडलेल्या आहेत. मग त्यावेळी आमची बैल त्यावेळी हे होतं, भेड्याचा बैल पळतो ना आपला, भेड्याचा आणि तांबडं तांबडं ही दोन बैल इथनं कोल्हापुरात ह्या तळावरनं तिकडं पळायला निघालेली आहेत, म्हणजे मैदानच्या.
इथनं रोज आहे तुझे सकाळी मैदान असली की नाही इकडनं 1.5 कडीला पळाला.
हा मग त्यावेळी कवठे पोलिसांनी पहाटे 5 वाजता गाडी अडवलेली. मग त्यावेळी आमची अडवली, ती पोलीस स्टेशनला नेली आणि पट्ट्यावरनं आखल्यात होतं ना मैदान, आखल्यात होतं, कुठं होतं खडीला, हा खडी पट्ट्यावर होतं.
हा कडीला.
मग तिथनं सुद्धा का नाही काही बैल मालकांना आणि बैलांना तिथं आणलं, मग अंबाजी शेळकेंना पण तिथं आणलेलं. मग त्यावेळी सुद्धा आमचं झालं होतं, अंबाजी शेळकेंचा मुलगा होता काय, ते सुद्धा म्हणले होते की दादा काय असेल ते देणं घेण्याचा व्यवहार आपण बघूया, तुम्हाला बैल आम्ही देतो, न्या तुम्ही. पण ते परत त्यानंतर थोडंसं इकडे तिकडे दिरंगाई झाली.
आणि माझ्या केसमध्ये मी एका कुठल्या एका केसमध्ये मी फरारी झालो, तेव्हा ते राहिले ते राहिले.
मग ते पुढं दादांनी
आता बैल त्यावेळेस आम्ही हे करत होतो.
चिमण्या सुद्धा मग आमच्याच दावणीला असता, हरण्या आणि चिमण्या एकत्र राहतील.
एकत्र. आतापर्यंत हरण्या सेलिब्रिटी म्हणून कुठं कुठं असं कोणकोणत्या कार्यक्रमाला वगैरे गेला, कोणकोणत्या गावात?
जनावरांना म्हणजे
काल रात्री झालो.
हे आता एक सेलिब्रिटी झालाय तो, खूप मोठा सेलिब्रिटी, बराच मोठा.
बैल म्हणून, म्हणजे एक जनावर म्हणून एखाद्या कार्यक्रमाला बोलवणं ह्याचा मान मला वाटतं पहिल्यांदा हरण्या, म्हणजे हरण्यामुळे ही क्रेज निर्माण झाली की एखादं आता जसं काही हेरवाडचं मैदान झालं त्यावेळी एका हॉटेलचं उद्घाटन होतं, तिथे त्या हरण्याला नेलं.
मणिराजुरीमध्ये त्याचा किंवा त्याची जाहिरात
हा,
हा ते झालं.
झाली होती.
मग त्याशिवाय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या मुलांना सुद्धा कोल्हापूरमध्ये बऱ्याच सत्कार केला. असे बरेच ठिकाण झाले,
फोन करून बोलवून घेतला. त्यावेळी आम्ही जयसिंग खर्ची मैदान कॅन्सल केलं आणि बैल इकडे आणलो.
हा हा. त्यावेळी गणपतीत आमच्या इथं इचलकरंजीमध्ये पण बैल आला होता.
क्षीरसागर साहेबांनी सांगितलेलं बैल आणा म्हणून. हा
गणपतीत इचलकरंजीमध्ये पण बैल आला होता
बरोबर,
सगळीकडे घालताय, चंदूर,
त्यावेळी.
बऱ्याच ठिकाणी गेलाय.
इचलकरंजी, चंदगड, आपले आता आमदार झाले शिवाजी पाटील चंदगडचे, तिने सुद्धा तिकडे इथली आणलाय त्याला.
हा हा
गणेशवाडीत तरी गणपती देवळाला तिथं कमान केली होती. ते शेंडला जसं आपल्या इचलकरंजीत कोल्हापुरात बक्षीस देतात
52 फुटी केलती.
हा हा
तसे तिथं त्या गावात 5 का 6 कमानी केलेल्या होत्या.
52 फुटी कमाल केली. नाही.
त्यात हरण्या बैला कमानीला पहिला नंबर दिला.
हा.
45 बाय 55ची कमान केलेली म्हणून.
45 बाय 55 मोठी कमान गेली.
हो, त्याच्यावर.
परवा ह्याच्यात केलती, कवटेकन मध्ये केलती आता या गणपतीत.
तर दादा ह्या चांगल्या प्रश्नावर, या उत्तरावरती, चांगल्या प्रश्नावरती ही मुलाखत मी इथंच थांबवतो. तर माझ्या माहितीनुसार की बऱ्याच लोकांचे बरेच डाऊट क्लिअर झाले असतील कदाचित ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर.